हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? सगळ्यांना स्रग्वी व्लॉग्समध्ये स्वागत आहे. आता आजपासून सुरू होतो श्रावण, सो सगळ्यांना शुभ श्रावण. आणि मी तुम्हाला आज शुक्रवार पूजा वगैरे कशी मांडते, काय करते, आजचा रुटीन काय आहे, दिवसभराचा व्हिडिओ घेणार आहे. So stay on page. आणि आणखीन एक सांगायचं म्हणजे आज माझा उपवास आहे. कोण कोण उपवास करतं त्यांनी पण कमेंट करा गाईज. तर बघा मी कशी दिसते. वेट, हा माझा पिंक कलरचा साडी आहे. वेट, मी पूर्ण दाखवते. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. आता परीला मी काहीतरी खायला देते. आमच्या दोघींचं पण आंघोळी झालेली आहेत. आता मला नाश्त्याला जरा खिचडी बनवते आणि मग आवरते मी, पूजा मांडायला घेते. म्हणजे कसं तिला काहीतरी खायला बनवून दिलं की ती खात बसते ना. सो चला गाईज. गाईज, परी आमची शांत बसली. तिला ड्रेसच आवडत नाही झाले आजकाल. कुठलं पण कुठलंही ड्रेस घाला तिला म्हणजे पटतच नाही. आता एक ड्रेस घातली होती मी, तर ती काढून फेकली आणि हे घालून बसली आहे, तरी तिचा मूड गेलेला आहे. सो आता ह्या पोरींना काय करायचं काय देव जाणू. तर गाईज, हे मी असं का करते म्हणजे ती आत्ताच दूध पिली आहे ना. काल काय झालं, ती सकाळी दूध पिली आणि म्हणजे नाही का असंच खाली पडली ती, म्हणजे नाही का झोपली अशीच, पिऊन झाल्यावर लोड झालं ना तिला खूप, तर ते म्हणजे नाही का गच्च झालं ना, तिला ढेकर नाही दिली, त्यामुळे तिला उलटी झाली काल. सो त्यामुळे मी नाही का आता असं दूध पाजून आहे ना लहान बाळाला करतात तसं करते, तिला ढेकर दिल्यावर सोडते खाली. गाईज, मी पण एक ग्लास दूध घेते. आता मी साबुदाण्याची खिचडी बनवणार आहे. सो चला बघू रेसिपी. त्याच्यानंतर मी पूजा मांडायला घेते. म्हणजे कसं आहे, साबुदाणा करून ठेवलं ना मुलीला खायला बरं पडते, म्हणजे ती शांतपणे खात बसेल एकाकडं आणि मला करू देईल काम, त्यामुळे मी करते लगेच. सो चला बघा गाईज, साबुदाणे मी रात्री भिजायला ठेवली होती, तर आता ते भिजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. सो आता मी करायला घेते. सो ह्याच्यातलं पाणी गाळून घ्या सगळं, जरा पण पाणी ठेवू देऊ नका, नाहीतर ते स्टिकी स्टिकी होतं. तर गाईज, मी तेल टाकलेलं आहे पॅनमध्ये आणि ह्याच्यात मी ऍड करतेय जिरा. मी सिंपल बनवत आहे, कारण कसं आहे उपवासाला मी एवढं नाही काय घालत बसत. सो हे पण ट्राय करू शकता, छान होते रेसिपी. सो हे बघू शकता तुम्ही, जिरं टाकली आहे मी. काय हा, मग त्याच्यात असं मी ठेचून घेतलेलं आहे मिरची. सो ठेचून झाला म्हणजे एक जीव लागतं चांगलं.
बघू शकता तुम्ही. आता मी ह्याच्यात मीठ ऍड करते. देतो थांब परी, ओरडू नको. बघा, मीठ लिमिटेड घालते, जास्त नको, कारण मुलगी खाणार आहे. हे छान मिक्स करून घ्या असं. बस झालं एवढंच. आणि त्यात टाकायचं. हे बघा गाईज, चांगलं मिक्स केलेलं आहे. आता ते वाफू दे. मग त्याच्यानंतर आहे ना, मी त्याला शेंगदाण्याचं कूट ऍड करते. सो लास्टली ऍड करायचं. ऍड करून झाल्यावर एक 5 मिनिटं ठेवून मग ऑफ करायचं गॅस. चला दाखवते. आणखीन एक दाखवायचंय मला. हा बघा, शेंगदाण्याचा कूट आहे ना, मी अशा बरणीमध्ये जास्तच करून ठेवते, जेणेकरून आपल्याला सारखं सारखं करावं लागत नाही. तर मी काय करते, अशा छोट्या बरणीमध्ये थोडं थोडं यूज करण्यासाठी काढून घेते. मग हे असं भरून ठेवलं ना आपल्याला करून जास्त प्रमाणामध्ये, सारखं आपल्याला कूट करायची काही गरज नाही. सगळ्याला पण आपण भाजींना, ग्रेव्हीला वगैरे वापरू शकतो. शेंगदाणा कूट ऍड करते जरासं, 2-3 स्पून टाकून आहे ना, चांगलं मिक्स करून मग वाफेला ठेवा. कलरच चेंज झालं त्याचं. सो आता वाफेला ठेवतेय मी, बघून घ्या तुम्ही. तो ते वाफूपर्यंत म्हटलं इकडं काहीतरी काम करून घ्यावं. हे काल रात्री मी व्हिडिओ शूट करणार होती की काय काय सामान वगैरे यूज होतो नाही का. तर काय झालं, काल रात्री खूपच वेळ झालं मला सगळं काम आवरून, परीला झोपून आहे ना, मला अक्षरशः 1 वाजले सगळं आवरून ठेवायला. सो पॉसिबल नाही झालं गाईज. सो आता बघू शकता तुम्ही, सगळं सामान आहे ना मी आता घासायला घेणार आहे. सो चला कंटिन्यू करूया. काय काय यूज करतात, कसं करतात मी दाखवणार आहे गाईज आज. सो चला. सो आता तोपर्यंत मी हे भांडी वगैरे घासून घेऊन म्हणजे पुसून घेऊन ठेवते. मग चला. तर अशी मी पितांबरी वापरते त्याच्यासाठी. सो चला. तर गाईज बघा, घासून झालेले आहेत. किचन थोडं घाण आहे माझं, आता मला आवरायचंच आहे. पहिला म्हटलं भांडेच घासून घेऊया. तर हा कळस पण मी धुवून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय ऍड करायचं म्हणजे नळाचं पाणी भरून घ्यायचं ह्याच्यामध्ये आणि पाच प्रकारचे फूल किंवा फळांची झाडं असतात ना, त्याची पानं पाच प्रकारची घ्यायचं. प्रत्येक पान पाच पाच घ्यायचं. आणि असले असले छोटे दगड असतात ना, असे पाच, हळद आणि कुंकू आणि हे आपलं काय ते 1 रुपये आणि एक सुपारीचं म्हणजे नाही का पान सुपारीचं हे असतं ना वेडा, ते घ्यायचं आणि त्याच्यात थोडीशी अक्षता टाकायची. एवढं टाकून आहे ना हा कळस भरायचा. मग ह्याच्यानंतर ह्याच्यावर नारळ ठेवायचंय. सो मी नारळ विसरून आली आहे, आता जाऊन आणते मी नारळ. बाकी माझं सगळं तयारी रेडी आहे. कसं करायचं मी दाखवते तुम्हाला, वेट. तर गाईज इकडं बघा, हे पान आहेत 5 प्रकाराची. तर मी ह्याच्यात वाहते, हळदी कुंकू पण घातलेली आहे आणि हा कॉइन घालतीये आणि सुपारी पण घातलेलं आहे. सो चला आता, हे माझ्याकडं आहे ना 4 दगड आहेत फक्त, मला अजून एक हवी आहे, मी खाली जाऊन आणते. तर गाईज इथं अजून एक ट्रिक मी सांगते तुम्हाला. तुम्ही काय करा, सगळं फास्ट फास्ट तुम्हाला जमत नसेल ना तर एक काम करायचं, असं पुसून घेऊन आहे ना एक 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 एक, I mean आरती ताट इकडं तयार करून ठेवली ना, डायरेक्ट उचलायचं, पूजा मांडून झाल्यावर ठेवायचं समोर. सो एक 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 करून घेत गेला ना तुम्हाला एवढं अवघड नाही जाणार. सो कारण कसं आहे, मुलं बाळा असलेले जरा वेळ होतच शक्यतो. सो त्यामुळे सांगते मी, एक एक कडनं एक एक आवरून घ्या. इकडं मी असं सगळं तयार करून तेल बिल घालून ठेवलं ना तर डिरेक्टली मी म्हणजे नाही का पूजा मांडतानाच घेऊ शकते ना. सो एक एक तयार करून ठेवून टाका, भांडी जेव्हा घासून घेता ना तेव्हा तयार करून ठेवून टाका. सो चला. तर गाईज मी खाली आलेली आहे, पाऊस आहे बघू शकता तुम्ही. तर दुकानाला जाणार आहे आता. तर गाईज हा आहे आमचा गार्डन, म्हणजे गॅलरी गार्डन. सो मी हे जे पानविडा वगैरे लागतं, मी तर ऑलरेडी तिथं प्लांटेशन केलेलं आहे. सो मी इथून नाही का हेच यूज करते मी शक्यतो. सो मी दाखवते तुम्हाला, हे बघा, हे बघा. सो फुल पण झालेलं आहे, गुलाब, बटन गुलाब वगैरे बघा ना, दिसतंय का तुम्हाला? सो हेच यूज करणार आहे. आणि आम्ही कसं आहे ऑलरेडी थोडेसे फूल वगैरे आणून ठेवतो आठवड्याभराचे, मिस्टर आणून ठेवतात. सो ते पण तुम्हाला, ते पण यूज करते मी, ते पण तुम्हाला दाखवते. हा बघा गाईज, किती सुंदर फूल आहे. सो हे लक्ष्मीच्या पूजेसाठी झालं असेल बहुतेक. तर गाईज बघू शकता, मी असा एक चौरंग घेतलेला आहे. ह्याच्यावर मी काय करते, न वापरलेला जो देवालाच ठेवावा लागणार नेक्स्ट टाइम पण, असा एक ब्लाऊज पीस घ्या गाईज, किंवा अशी टॉवेल वगैरे घेतलं तरी चालेल.
सो गाईज बघू शकता, अशा प्रमाणे ठेवा. त्याच्यानंतर हा असा एक ब्लाऊज पीस घेतली आहे मी, चांगलं दिसू दे म्हणून नाही का. सो हे पण घालायचे. तर गाईज आता अक्षता घ्या, कळसच्या खाली ठेवायला लागते आपल्याला. ओके, त्याच्यानंतर ह्याच्यावर मी 1 रुपये कॉईन आणि हा कॉईनच ठेवणार फक्त. तर गाईज इकडे बघू शकता तुम्ही, मी 1 रुपयाचा कॉईन पण आणलेला आहे. ठेवणारे खूप सारे कॉइन्स पण ठेवतात, आता माझ्याकडे अवेलेबल नाहीये. तर इथं मी हळदी कुंकू पण वाहलेली आहे, तर तुम्ही बघू शकता इकडे मी आता कळस ठेवतीये. बघा गाईज, आणि आता मी त्याच्या ऑलरेडी कळसमध्ये जे काय घालायचं तुम्हाला दाखवलेलं आहे. आता मी देवीला हळदी कुंकू लावते, दोनच लावते मी. ओके, तर नेक्स्ट आणखी दाखवायचं म्हटल्यावर तुम्हाला मी हा ब्लाऊज पीस घेते. कसं आहे, मी एक आठवडा मोठ्यानं करते, म्हणजे कार्यक्रम सारखं करते, जेवण वगैरे वगैरे नाही का, काहीतरी स्नॅक्स वगैरे देऊन सवासिनी बोलवते. तर तोपर्यंत मी अशी ब्लाऊज पीस, एक नवीन ब्लाऊज पीस घेऊन आहे ना, अशी देवीला म्हणजे ब्लाऊज पीसनच मी तयार करते सध्या तरी. मग नेक्स्ट एक ते जो मोठावाला करते ना मी एक कार्यक्रम, त्यावेळेला मी साडी नेसवते देवीला. बघू शकता तुम्ही, असं नेसवते मी. बघू शकता गाईज, मी अशी ही ब्लाऊज पीस नवीनवाली अशी साडीसारखी नेसवलेली आहे देवीला. आणि असा मी शिवला होता, हे छान फ्रील वाटतं, पण माझा कळस जरा मोठा असल्यामुळे त्याला बसत नाही, म्हणून मी असं खाली हे फ्रील केलेलं आहे त्याला, बघू शकता तुम्ही. सो चला देवीला ज्वेलरी घालते.
असं एकदम टाईट घ्या, व्यवस्थित घ्या गाईस. पोरं खेळतायत त्यामुळे आवाज खूप येतोय, ऐकत नाही झाले पोरं. बघा गाईस, अशी दिसते देवी. देवीला मंगळसूत्र, हा मंगळसूत्र आहे देवीचा. चला मी पूर्ण ज्वेलरी घालून तुम्हाला कंटिन्यू करते व्हिडिओ. हिला तुम्ही काय म्हणता? आमच्याकडे तर हिला वस्त्र म्हणतात, अळ्ळी वस्त्र. सो हे 11 असायला पाहिजे. हे पण असं इथं लावा, असं साईडला. तर बघू शकता तुम्ही गाईस. आता बाकीचं तयारी करते मी. कोण आहे, कोण आहे? नमस्कार कर. आई वैभवलक्ष्मी माझी रक्षा कर आणि मला चांगली बुद्धी दे आणि माझ्या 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 फ्रेंड्सला चांगलं ठेव. नमस्ते कर अशी. बघू शकता गाईज परी कशी करते. तर बघू शकता इकडं मी वैभव लक्ष्मीची पुस्तक ठेवलेले आहे, इकडं आपलं गणेशाचं. आणि हे बघा ओटीचं सामान असं भेटतं, तुम्ही ब्लाऊज पीसवर ठेवू शकता. आणि इथं मी पानविडा 2 ठेवते. वेट गाईस, हे असं ठेवू शकता. आता ह्याच्यात कसं अक्षता पण आहे, 1 रुपये पण आहे, सुपारी असं जे काही असतं ना ते सगळं ठेवलेलं आहे गाईस. सो आता हळकुंड वाहा, सॉरी हळद कुंकू.
ओके, तर देवीला पण आपण हळद कुंकू लावूया, इथं पुस्तकाला पण लावूया. तर गाईस बघू शकता तुम्ही. आता नेक्स्ट इथं फळं वगैरे ठेवायची. इथं मी फूल घेतलेलं आहे गाईस, झाडातलीच आपल्या म्हटलं ना मी तुम्हाला, तर इथं एक ठेवते मी. तर देवीला वेट मी घालून दाखवते तुम्हाला गाईस. देवी आमची तयार झालेली आहे. हे मी असं सगळं मांडलेलं आहे. इकडं केळी ठेवायची आहे, पण माझी मुलगी आहे ना, केळी बघितली की मागं लागते, म्हणून मी पूजा करतानाच ठेवणार आहे सध्या. सो बघू शकता तुम्ही गाईस, बघा येऊन थांबली आता बघा. गाईज फायनली सजवून झालेलं आहे. सो आता मी दिवाबत्ती करते. गाईज बघा ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. तुम्ही देवीची दर्शन घेऊ शकता. वेट, बघा गाईज अशी मांडली आहे मी पूजा. सो दर्शन घ्या. सो पंचामृत पण केलेले आहे, तिकडं साखर ठेवले, इकडं केळी पण ठेवले, सगळं झालेलं आहे. ही केळीसाठी रडती बघा, मी सांगितले ना तुम्हाला, केळीसाठी रडती. चला आता पूजा करूया आपण. तर गाईज बघा पूजा झालेली आहे. सो आता मी आरती करणार आहे. हाय गाईज, हे माझे फ्रेंड्स आहेत दोघी. हाय हाय करा, हाय करा गाईज, हाय अरे हाय कर. तर आम्ही आरती करणार आहे आता. सो चला आरती करूया. चला हरता वार्ता विनाची निर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी धरी माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो वरा, झुंझुनती नुपुरे चरणी. तर गाईस, पूजा झालेली आहे. आता चला, मी उपवास आहे, सो आता मी उपवासाचं काहीतरी जरा खाते, मग व्हिडिओ कंटिन्यू करते. चला, हाय कर. मी आता जेवतीये म्हण. मी पण उपवास केले म्हण. काय खाती? <laughs>